बहिणींनो, भावांनो, मित्रमैत्रिणींनो, आणि आज आपण बनवणार आहोत पालक वडी. तर साधी सिंपल अशी रेसिपी आहे. तर मी इथे छान अशी मोठी मोठी पालकची पानं घेतल्यात धुवून आणि इथं मी तयारी केली आहे. बेसन, जिरं, लसूण कुटून घेतला आणि मिरची, लाल पा लाल मिरची पावडर, मीठ, हळद आणि असं छान असं कालवून घेतलं आहे. तर आपण आता हे सगळं पानांना लावून घेऊ आणि इथे मी तवा तापत ठेवला आहे. तर आपण तव्यावर बनवणार आहोत. तर बघा पुढे व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला आपण आता पानांना पीठ लावून घेऊ. तर अशा पद्धतीने बघा आपण पान ठेवून घेतलं, त्याच्यावर पीठ लावलं. तर असेच आपण सगळ्या पानांना पीठ लावून घेऊ. आता बघा इथं मी छान असे पाच पानांना पीठ लावून घेतले. आता हे पान आपण वड आळूच्या वडीसारखे वळून घेऊ. आता बघा वडी अशी आपण रोल करून तव्यावर तेल टाकले आणि त्याच्यावरती आपण रोल ठेवला. आता सगळे रोल असेच बनवून घेऊ आपण. छान असे इथे तीन रोल बनवून घेतले. आता आपण छान असे शिजवून घेऊया. तर बघू शकता छान असे आपले तिन्ही रोल मी पलटी करून घेतल्या. दुसऱ्या साईडने असे छान शेकून घेऊ आणि छान अशी आपली पालक वडी बनते. नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करत जावा. बघू शकता दोन्ही साईडने आपले छान अशी पालक वडी रेडी आहे. तर या सर्वांनी खायला आणि आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.